कवी संमेलनाच्या समारोपीय वळणाच्या दिशेनं कवी संमेलनाची होडी त्या किनाऱ्याच्या दिशेनं मार्गक्रमण करीत आहे. अमोल देशमुख, परभणी.
कवितेचं शीर्षक आहे चुनाव. पॅसेंजरनं हेलपाटे खात खात, पॅसेंजरनं हेलपाटे खात खात मुंबईहून सत्ताराला सालोबाद. पॅसेंजरनं हेलपाटे खात खात मुंबईहून सत्ताराला सालोबाद, औरत आणि चार पाखराय संघ गावच्या मतदानाला. पॅसेंजरने हेलपाटे खात खात मुंबईहून सत्ताराला सालोबाद, औरत आणि चार पाखराय संघ गावच्या मतदानाला. मोहल्ल्यातल्या कादरभाईनं केली जबान एसटीडीवर, मोहल्ल्यातल्या कादरभाईनं केली जबान एसटीडीवर, देव जाण येणं आणि कपडा लता. मोहल्ल्यातल्या कादरभाईनं केली जबान एसटीडीवर, देव जाण येणं आणि कपडा लता. तसा तो आला बुडून कामाच्या डोंगराला, तसा तो आला बुडून कामाच्या डोंगराला, आशेच्या समुद्रात. मतदानाची शाई बोटावर डकून, मतदानाची शाई बोटावर डकून दोघा नवरा बायकोनं केले पेटारीत बंद. गावचे, मोहल्ल्याचे, उद्याला उगवणारे, नशिबाच्या आगीला पाखडणारे दिवस. जबानीच्या पॅकेजमधून धरम केल्यागत, जबानीच्या पॅकेजमधून धरम केल्यागत भेटले सऱ्याला कपडे लत्ते अडके. परतीनं निघताना, परतीनं निघताना नव्या कोऱ्या कपड्याचा वास घेत घेत, परतीनं निघताना नव्या कोऱ्या कपड्याचा वास घेत घेत धान्या रशीदनं बापाला केला सवाल. परतीनं निघताना नव्या कोऱ्या कपड्याचा वास घेत घेत लहान्या रशीदनं बापाला केला सवाल, अबू अगला चुनाव कब है? धन्यवाद.
विशेष आनंद मला या गोष्टीचा झाला की व्यवहाराचा काळा घोडा, कल्लोळातला एकांत, वर्तमानाचा वतनदार, तळमळीचा तळ, वळीवाच्या वेळा या कविता संग्रहाच्या केंद्रस्थानी असलेला मोहल्ला अमोल देशमुख यांच्या कवितांमध्ये आला. खरं म्हणजे मोहल्ल्याच्या संदर्भामध्ये भाष्य करत असताना निवडणुकीच्या 70 वर्ष झाली, कारण 70-60 बरस का रोना है ये, दिन दो दिन की बात नहीं, सबने हमको छोड़ दिया है, कोई हमारे साथ नहीं, सबने हमको छोड़ दिया है, कोई हमारे साथ नहीं. समंदर ना खामोश है, समंदर खामोश है, नाखुदा हैरान है भाई, शिकस्ता कश्तियों की इज्जत पे तूफान है भाई, नमाजें दाढ़ियां अजीम नवाज राही जैसा कोई नाम, बहुत आसान दहशतगर्द की पहचान है भाई, बहुत आसान दहशतगर्द की पहचान है भाई.
खरं म्हणजे शरीफ होके भी इज्जत गंवानी पड़ती है, कदम कदम यहाँ जिल्लत उठानी पड़ती है, और जन्म जन्म से मैं हिंदुस्तानी हूं, लेकिन मुसलमान होने की कीमत चुकानी पड़ती है, मुसलमान होने की कीमत चुकानी पड़ती है. अशा या साशंक वातावरणामध्ये अमोल देशमुखांसारखी कविता म्हणजे खरं म्हणजे वाळवंटामध्ये एखादी थंड झुळूक आल्यासारखी जाणीव निर्माण करते. माझ्यासारख्याचा जो विषय आहे, खरं म्हणजे कवितेच्या माध्यमातून मी व्यक्त होतो, परंतु अशी काही माणसं आहेत की ज्यांना व्यक्त होण्याची संधी मिळाली नाही. माय मराठीनं मला दिली, मुखी माझिया गोडवाणी मराठी, मला शोधण्याची निशाणी मराठी, जरी मातृभाषा मराठी न माझी, उभ्या जीवनाची कहाणी मराठी, उभ्या जीवनाची कहाणी मराठी. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची सहृदयता होती ही की मोहल्ल्याचं दुःख, इयत्ता 10वीला पडझड मोहल्ल्याची ही कविता माझी इयत्ता 10वीला जेव्हा समाविष्ट केली तेव्हा मोहल्ल्याचं दुःख अधोरेखित झालं अभ्यासक्रमामध्ये महाराष्ट्राच्या. 11वीला सडकेलगत उगवलेली झाडे जेव्हा समाविष्ट केली माझी कल्लोळातला एकांत या कविता संग्रहातली, तेही मोहल्ल्याचं दुःख होतं. आणि त्याच पद्धतीचं दुःख, परिघावरचं जगणं अमोल देशमुख यांच्या कवितेमध्ये दिसलं. या ठिकाणी मी कवी संमेलनाचे अध्यक्ष रमेश इंगळे उतरातकर यांना विनंती करतो की त्यांनी एक कविता या ठिकाणी सादर करावी. रमेश इंगळे उतरातकर. आणि खऱ्या अर्थानं हा संपूर्ण जो प्रवास आहे, हा संपूर्ण प्रवास अत्यंत चिरस्मरणीय झाला. कवी संमेलनाच्या अंतिम चरणामध्ये डॉक्टर संजय थोरात हे आभार प्रदर्शन करणार आहेत. कवी संमेलनाचे अध्यक्ष माननीय रमेश इंगळे उतरातकर.
मित्र, वाचकपीठ प्रतिष्ठान आयोजित आजच्या दिवसाचा समारोपाजवळ आपण आलेलो आहोत. या कवी संमेलनाचं अध्यक्षपद माझ्याकडे देऊन माझा जो गौरव वाचकपीठ प्रतिष्ठानने केला त्याबद्दल मी वाचकपीठच्या सर्व सदस्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. खरं म्हणजे दर महिन्याला एका कवीची निवड करून त्याच्या कवितेविषयी गंभीर स्वरूपाची चर्चा घडवून आणणं आणि तो कवी अधिकाधिक वाचकांपर्यंत पोहोचवणं हे जे काम अतिशय निष्ठेनं, श्रद्धेनं वाचकपीठ करत आहे, ते सगळं बघितल्यानंतर कवितेसाठी निश्चितच दिवस चांगलेच आहेत. चांगल्या कवितेसाठी नेहमीच चांगले दिवस असतात. आपण कवितेची प्रत खालवल्यामुळे आपल्याला कवितेची चिंता वाटते. मुळामध्ये तशी चिंता करण्याची काही गरज नसते.
मित्र, सकाळी आमचे मित्र मंगेश नारायणराव काळे यांच्या शून्यगड शहर या कविता संग्रहावर विस्तृत स्वरूपात अतिशय गांभीर्याने चर्चा झाली. कविता संग्रहाविषयी बोलताना सर्व वक्त्यांनी ज्या गंभीरपणे कवितेविषयी चिंतन करायचं असतं, मांडणी करायची असते, कविता समजून घेताना कोणकोणत्या अंगांनी सगळा विचार करायचा असतो, ते सगळं त्यांच्या निबंधांमधून, त्यांच्या बोलण्यांमधून आपल्यापर्यंत पोहोचलं. मंगेश काळेंनी सुद्धा एक कवी म्हणून त्यांची जी भूमिका मांडली ती सुद्धा खूप गंभीरपणे मांडली. त्या सगळ्या चर्चेचा जो रोख होता तो तुमच्या लक्षात आला असेल की कवी जी भाषा वापरतो त्या भाषेचं एकूण कवितेमध्ये काय होत असतं किंवा कवी कशा पद्धतीनं ती भाषा वापरतो. कवीनं इतर भाषांमधले शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये वापरावेत की वापरू नयेत, कशा पद्धतीनं वापरावेत, ही सगळी चर्चा झाली. त्या संदर्भात थोडंसं बोलून मी माझी कविता वाचणार आहे. खरं म्हणजे प्रत्येक कवीची आपापली पिंड प्रकृती असते. प्रत्येक जण आपल्या प्रकृतीनुसार विचार करत असतो. तो जसा विषयाचा विचार करतो, आशयाचा विचार करतो, तसाच तो भाषेचा विचार करतो. आणि त्यामुळं प्रत्येकाच्या कवितेचा विषय, त्याच्या कवितेची भाषा ही त्याच्या प्रकृतीनुसार, त्याच्या पिंड प्रकृतीनुसार त्याच्या कवितेमध्ये येत असते. प्रत्येक कवीनं फक्त विचार हा करायचा असतो की माझी पिंड प्रकृती जी आहे तिच्या आस्थेचे विषय कोणते, त्या आस्थेचा प्रदेश कोणता आहे आणि मी ज्या भाषेतून व्यक्त होतो त्या माझ्या भाषेचा सुद्धा कोणता प्रदेश आहे. कारण प्रत्येक कवी वेगवेगळ्या भाषेत कविता लिहित असतो. आपण जरी मराठी भाषेत कविता लिहित असलो तरी प्रत्येकाची भाषा, कवितेची भाषा वेगळी असते. भाषा ही एकमेव गोष्ट अशी आहे की जी एकाच वेळी सगळ्यांची असते आणि त्याच वेळी ती प्रत्येकाची सुद्धा असते. कवीची भाषा ही त्याची स्वतःची भाषा असते आणि त्यामुळं आपली भाषा शोधतं, आपल्या मराठी भाषेतला आपल्या भाषेचा प्रदेश शोधतं आणि त्या प्रदेशामध्ये आपली कविता अगदी टोकावर नेता येईल असा प्रयत्न करणं हे कवीचं काम असतं. आणि एकदा काय होतं की आता या सगळ्या मित्रांनी कविता वाचल्यात, त्या सगळ्या कवितांचा आशय तुमच्यापर्यंत पोहोचला. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने लिहितो, प्रत्येकाचा विषय वेगळा असतो, परंतु हे सगळं आपण लिहित असताना फक्त एवढीच काळजी आपण घेतली पाहिजे की मी माझी कविता आणि माझं कविता लिहिणं ज्या पद्धतीनं करतोय तर मला माझ्या भाषेमध्ये माझी कविता लिहायची आहे, मला इतरांसारखी कविता लिहायची नाही.
एवढं भान जरी आपण बाळगलं तर आपण आपोआप आपल्या भाषेमध्ये आपली कविता लिहिण्याचा प्रयत्न करू. आणि हे साधणं हे सोपं नसतं. चला आता मी माझ्या भाषेत कविता लिहितो असं म्हणून ते होत नसतं. ते काही महिन्याभरात, 2 महिन्यात किंवा 8 महिन्यातलाही विषय नसतो. तो साधनेचा भाग आहे. तुम्ही जसे लिहित राहाल, लिहित राहाल, लिहित राहाल, आपोआप आत त्या सगळ्या प्रक्रिया सुरू असतात. परंतु आपली नजर मात्र आपल्या लक्ष्यावर ठाम असली तर आपण त्या दिशेनं, योग्य दिशेनं पुढे जात असतो. तो प्रयत्न आमच्या सगळ्या या कवी मित्रांनी करावा, त्यासाठी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. वाचकपीठनं आम्हा सर्व कवी मित्रांना बोलावलं, या ठिकाणी तुमच्यासमोर कविता वाचण्याची संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आमचे मित्र अजिम नवाज राही मित्र असल्यामुळे खूप प्रेमानं माझ्याविषयी बोलत होते. त्यात आम्ही एका जिल्ह्याचे, त्यामुळं घरच्या माणसाविषयी बाहेर बोललेलं अधिक चांगलं, बुलढाण्यात आम्हाला इतकं बोलता येत नाही. त्यामुळं त्याचा सुद्धा.